मंथन तू पण हार्ड आहेस यार खरंच. इथे आज बक्षीस इथे ये ना. अरे यार ये तू काय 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 ये इथे अंगाला इथे ये.
यार काय अरे ओला मी.
अरे काय बोलतो प्रतिभा, नंदा आल्यात तुझ्या, तर तुझा चेहरा का असा उदास आहे? इथे नेहमी हे चुकीचं बोल, हे नेहमी नाही, नेहमी नाही. प्रतिभा आता कामं करणार खूप आणि या बहिणी ज्या आहेत त्या त्यांची सिरियल किलर आहे कल्पना ताई एक नंबरची. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? गाडी घेतली गुरुवारी, त्या दिवशी कोण आला नाही कारण की गुरुवार होता, कामाधंद्याची माणसं होती सगळी. आज रविवार बघून मंडेला आई वडिलांची अॅनिव्हर्सरी आहे, तर रविवार बघून गाडीसाठी पण आणि अॅनिव्हर्सरीला पण आमची मोठी बहीण आलेली आहे सगळ्यात. काय बोलते, कशी आहेस?
बरी आहे.
हा विशेष काय?
संजोगने गाडी घेतली ना म्हणून आम्ही आलो.
तिथे बघून ना, माझ्याकडे बघून बोलाय. विशेष काय?
काय नाही, असं चाललंय.
तिथे नाही, माझ्याकडे बघून.
संजोगने गा- तुझ्याकडेच बघते ना.
हा काय बोलते बाकी, कसं वाटलं? गाडी बघितली तू?
छान वाटले गाडी.
खाली लावल्या गाडी बघितली ना? पप्पाच्या आले एवढ्या वर्षानंतर, काय बोलायचं तुला?
काय नाही, ते म्हणलं तब्येत बरी आहे का पप्पाची होती.
बरी आहे ना आई तब्येत तुझी आता? फिट अँड फाईन आहे.
खूप वर्षांनी भेटली.
पप्पाच्या आईची तब्येत. वेदांत तिथे खेळतोय. ए बेटा काय खेळतोय रे तू? हा ओके. आरू तिकडे आलेली आहे सकाळी सकाळी. इथे खूप छान असं वाटलं सगळं वातावरण. आणि मेन म्हणजे भाऊजी आलेले आहेत आमचे. पहिले भाऊजी आले नाहीयेत कारण त्यांची तब्येत ठीक नाही म्हणून नाही आलेत. मंथनचे पप्पा कल्पताई इथे बसलेले आहे एकदम. हो, काय वाटते?
सिरियल.
सिरियल किलर आहे कल्पनाताई. आणि इथे भाऊजी कायदेशीर नाश्ता करा. काय बोललो?
साडू साडू नाश्ता कर, साडू साडू नाश्ता करतात आहे.
साडू साडू आणि एक साडू नाहीये तिकडे. एक साडू मुंबईला, तब्येत ठीक नाही म्हणून पायाला त्यांचा प्रॉब्लेम म्हणून ते आले नाही. पण कल्पनाताईने हजेरी दिली आहे, गट्टूने तिथे हजेरी दिलेली आहे. म्हणजे गट्टू चार पाच दिवसापासून हजेरी देऊनच बसलेला आहे इथे. प्रतिभाची तयारी चालू आहे इथे. ओ हो हो, हे काय?
आईची धांदल चालू आहे, जावयांना नाश्ता द्यायची.
हा हा एक नंबर. आईची घाई चालू आहे. जावई येतात खूप दिवसानंतर, महिन्यानंतर, वर्षानंतर, तर त्यांना नाश्ता देण्याची घाई चालू आहे आईची.
आणि प्रतिभा बिचारी आमलेट बनवते.
प्रतिभा आता कामं करणार खूप आणि या बहिणी जे आहेत ते तिला मदत करणार असं बोलतोय मी. हा काय लगेच बसून राहणार असं नाही बोललोय मी. काय बोलतो नैतिक, कसं आहेस? नैतिक आलेला आहे. नैतिकने नैतिकची एक गोष्ट मला आवडली नाही. नैतिक खूप खोटं बोललाय मला. त्याने एक मोबाईल घेतला वन प्लस आणि त्याची बॅटरी पटकन लो होते. तर मला सांगत नव्हता तो की मामा बॅटरी लो होते म्हणून. मला सांगायचं ना, मग आपण त्या दुकानात जाऊया परत. काय बोलतो, त्याला वाटलं की आता परत का जाणार दुकानात, कशाला बोलणार, पैसे दिलेत तर जायचं. काय बोललो, बरोबर की नाही?
आम्हाला तसं.
हा
मोबाईलची बॅटरी पटकन लो होते त्याची.
हा.
तर पैसे दिलेत तर दुकानात जायचं, त्याला सांगायचा मोबाईल एक्सचेंज करायचा. काय बोललो, घाबरायचं नाही. तर त्याला असं वाटतं आता जाणार, मग आपण त्याला बोलणार, मग तो काय देणार काय, तसा हिसाब नाही करणार. काय बोललो, चल. <laughs> अरे नैतिक दादाचा नाद नाही केला, गणी दादा लाखो दिलाची शान, असा होता तो वन मॅन, त्याचे आहेत फॅन. ओ पप्पा काय चाललं? पप्पाचं बघितलं काय? छान छान छान. बोला काय बोलताय बाकी, काय विशेष काय?
काय नाही बोला मला, सोड.
नाही नाही विशेष विशेष सांगा विशेष.
काय नाही बोलायचं मला.
आज तुमच्या मुली आल्या, काय बोलताय? हा?
काय बोलता म्हणजे नेहमी येतात,
पण कश नेहमी नाही, नेहमी हे चुकीचं बोलताय, हे नेहमी नाही, नेहमी नाही, नेहमी नाही.
नेहमी येतात, नेहमी येतात, वर्षांनी सहा महिन्यांनी नेहमी येतात.
हा असं बोला, असं बोला, वर्षातून सहा महिन्याने बोला. लोकांना काय वाटेल नेहमी येतात म्हणजे रोज येतात.
पब्लिक एवढी येडी नाही रोज यायला, एवढ्या लांबून रोज येईल कोण?
तुम्ही नेहमी बोललात म्हणून आपले नवीन Subscriber असतील, आपले पप्पा आपले नवीन Subscriber Family मेंबर जॉईन झाले असतील तर त्यांना असं वाटेल की पप्पा बोलतात नेहमी येतात तर नेहमी येत आहेत.
घाटकोपरला राहते, तर काय बाजूला राहते तर बाबा ठीक आहे रोज आले.
जुन्या Family मेंबरला माहिती आहे की बहिणी येतात कधी कधी.
असं नाही, त्यांना सांगायचं एक इकडे राहते एक तिकडे राहते, म्हणजे समजते.
हा आता आई आणि वडिलांची अॅनिव्हर्सरी आहे मंडेला, तर संडेला सगळे आलेले आहेत सुट्टी घालून. काय बोलताय अॅनिव्हर्सरी साजरी कशी करायची आपल्याला?
साधी नि सुधी.
साधी नि सुधी, मग तू जा तिकडे.
बस.
प्रतिभाच्या डोक्याला ताप आहे. प्रतिभा इथे, प्रतिभा
ए प्रतिभा डोक्यावर ताप आहे आणि मी काय करते?
नाही नाही तसं नाही रे, म्हणजे आता बोल बोलायला सांगेल ना मी, तर जरा तिला असं वाटेल की बाबा का काय बोलतो प्रतिभा, नंदा आल्यात तुझ्या, तर तुझा चेहरा का असा उदास आहे? इथे जरा, इथे इथे
थांबा, आले आले आले, चेतू नको मला.
आले आले नाही इकडे आई हाय काम करायला. हा बोल काय बोल आता, इथं भाषण आहे का, लंबा भाषण देतो.
काय
हा बोल काय बोलते, नंदा आल्यात तुझ्या, परत भाऊजी आलेत, काय बोलायचं तुला?
काय नाही बोलायचं, सगळे आलेत ते, कारण की गाडी पण घेतली आणि आज आई आई आणि पप्पांची अॅनिव्हर्सरी पण आहे, त्या निमित्ताने सगळेजण आलेत आणि सगळ्यांना आनंद झालाय. समजलं ना, गाडी वगैरे घेतली तर समजलं ना.
तर समजलं ना, समजलं ना, झालेलं आहे सगळ्यांना, गाडी वगैरे घेतली तर सगळ्यांना आनंद झाला, समजलं ना?
तर तुम्ही जेव्हा आईचा व्हिडिओ बघतात तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येतात.
हा
तुम्हाला आजमावून बघायचं असेल तर शिल्पाताईकडून आजमावू शकता. ते बघा डोळे भरले.
अरे काय बघा, काय पण काय पण नाही, असं नाही असं नाही.
हा, बघा बघा, असं नाही पण तो व्हिडिओ तसा आहे, म्हणजे लोकांच्या डोळ्यात तेव्हा पाणी वाला.
व्हिडिओ बघून लगेच डोळ्यात पाणी
एक मोमेंट असतो बाबा, एवढी मोठी गाडी घेणं सोपी गोष्ट नसते. आज मी अकरा वर्ष काम केलंय एका कंपनीमध्ये आणि ते मी नाही घेऊ शकलो, पण मेहनत करायची मित्रांनो.
व्हिडिओ बनवायचे आहे दोघं.
अकरा वर्ष मेहनत करून आपण बोलतो अरे काय नाही काय नाही, कधी ना कधी तो दिवस येतो आपला चांगला दिवस, आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जातात. म्हणून मेहनत करणं सोडायचं नाही, घर बसल्या कोण देत नाही, मेहनत केलीच पाहिजे. काय बोलतो नाही ते,
काय नाही, मी काय नाही बोलणार.
काय बोलतो? मी बोललो होतो दहावी पास झाल्यावर यांना मी बक्षीस देणार आहे. हे लोक वाट पाहतात त्या बक्षिसाची. बक्षीस म्हणजे कसं वाटतं तुम्हाला, आता बक्षीस देणार आहे मी? ओ my बॅग काकी, ओ काकी इथे आ, इथे आ, इथे आ.
काकीने आंबे दिले.
तुम्ही कायदेशीर आंबे दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून. काय बोललो? हा
नाव तर विचार, नाव तर विचार आंबे.
कडक आहे. हा? काका आंबे, आंब्याचं नाव काय? हापूस आंबे. हे काकीना पेढा बिडा दिला का नाही तुम्ही लोकांनी?
दिला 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 ना.
कधी कोणी दिला? दिला ना.
दिला दिला.
हा? तर काकीने कायदेशीर असे आंबे दिलेले आहेत. आंब्याचे सीझन आहेत. हापूस आहे, कडक आहे.
ए, द्यायच्या आधी मला चल पटपट.
पप्पांना चहा दे, नाही तर पप्पा भडकतात. पप्पांना आठ वाजता नाश्ता पाहिजे, नाही तर फुल एकदम पप्पा चालू होतो.
दहा वाजले, दहा आठचा सोड, दहा वाजले.
दहा, दहा वाजले तर का पप्पा संडे आहे.
संडेचं रोजच संडे येते.
रोज नाही येत, रोज Monday Tuesday Thursday Wednesday Friday.
हप्त्यातून हप्त्यातून एकदा रोजच संडे येते. असं थोडी आहे की आजच संडे म्हणून.
असं नाही बाप्पा, संडेच्या दिवशी थोडा तरी आराम केला पाहिजे का नाही?
थोडा म्हणजे आता दहा वाजले ना, लिमिट संपला.
बरं मग काय झोपून राहिले कोण? बघ पप्पा, ए- एक मिनिट एक मिनिट, नैतिक जरा एक मिनिट हा.
ते कुठं मी बोलतोय, ते नाही सांगत,
अरे आम्ही कुठे बक्षिसावर होतो, मी बक्षिसावर होतो, बक्षिसावर होतो बरोबर. इथे आर्ग्युमेंट करून काय फायदा नाहीये. अं, बक्षीस असं आहे की आता यांना मी बक्षीस देणार आहे या तिघांना पण. अरे देतो बाबा देतो.
अरे मी कुठं काय होतं, नाही दिलं तरी चालेल.
ओ my God, एक नंबर डायलॉग बोललास यार तू. नाही दिलास तरी चालेल, पण मी देणार. मी बोललो होतो की बक्षीस देणार म्हणजे देणार, कसं पण करून. तर कारण की आस असते की बाबा आपल्याला बक्षीस मिळेल, पैशाची हाव नाही पण एक आस असते. आस असते की नाही बाई की बक्षीस मिळेल, चांगले पर्सेंटेज काढले, अपेक्षापेक्षा जास्त काढलेले आहेत. सुजलला खरंच मी ऍक्टिवा घेऊन देणार होतो, पण सुजल थोड्याशा पॉईंटमुळे राहिलेला आहे मागे पर्सेंटेजमध्ये. हा, बाकी सगळ्या कामात पुढे आहे, पर्सेंटेजमध्ये राहिलेलं आहे. काय बोलतो सुजल, काय काय अपेक्षा आहे तुझी?
काय नाही, माझी अपेक्षा काय, तू पुढे गेला पाहिजे एकदम, बस तीच अपेक्षा आपली.
Oh my God,
एकदम full support.
what a support यार, नाईस सपोर्ट, वंडरफुल. काय बोलते आरू, बाकी गाडी कशी वाटली तुला?
चांगली.
हा, नाश्ता नाही केला? आवाज कुठे गेला?
मोठ्याने बोला जरा. कशी वाटली गाडी?
चांगली.
Very good. हे बेटा गाडी कशी आपली? हे बघ स्कॉर्पिओ बोलतोय.
ए बाबू,
गाडी कशी आहे बेटा?
बॅटरी.
हा. ए, हा कुठे गेला रे? मंथन, मंथन मंथन का कोपच्या
इकडे बसलाय.
आंघोळीला गेला, आंघोळीला गेला, आंघोळीला गेला.
वालीमध्ये बसलाय? नाही नाही, आज तर मी बघ, मंथन कुठे गेला?
अरे ए बाबू,
ए मंथन, दरवाजा खोल दोन मिनिटं. नाही नाही, दोन मिनिटं खोल लवकर लवकर, चड्डी घाल. अरे यार मंथन, तू पण हार्ड आहेस यार खरंच. इथे आज बक्षीस इथे ये ना. अरे यार ये तू, काय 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 ये इथे
यार काय
आता अंघोळ.
अंगाला इथे ये.
अरे ओला मी पूर्ण.
अरे असू दे बोला, तुझ्या जीवापेक्षा जास्त आहे का? आज बक्षीस भेटणार आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
म्हणजे पैशाची हाव नाही आपल्याला, पण मित्रांनो मी बोललो तो बक्षीस देणार तर बक्षीस देणार. काय बोलतो?
हा हा हा
कायदेशीर बक्षीस. खुश आहेस? कारण मंथन चार पाच दिवस इथे थांबलाय. मीच बोललो मंथनला की गाडी येस तवर थांब, अं, आईची अॅनिव्हर्सरी कर, त्याच्यानंतर मग तू फुरसतमध्ये तुला जायचं तर जा. काय बोलतो?
हा.
मंथन थांबलेला इथे. मंथनचे पप्पा येणार होते पण नाही आले, त्यांच्या पायाचा प्रॉब्लेम आहे. मी खूप वेळा सांगतोय असंच. अं, ऐक हसतोय म्हणजे मी येडा.
अरे कर लवकर.
कर लवकर. मी काय करतोय? मी तो उभा आहे, मी तो उभा आहे. साबण नाही लावला तू,
नाही लाव- लावायला गेलो.
म्हणजे बक्षीस मिळणार आहे म्हणून बाहेर आलाय म्हणतात.
आ.
वा वा वा. तर मित्रांनो चला, अं, अजून खूप Enjoy बाकी आहे, अॅनिव्हर्सरी बाकी आहे, नाच बाकी आहे, फुल मज्जा येणार आहे. जसे आपले पहिल्याचे ब्लॉग होते डान्सचे. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.